विजय लोकांनी निश्चित केलेला आहे आणि लोकांच्या जे काही मतदान झालं या ठिकाणी आपल्याला दिसतं, गावोगावची जी काही माहिती मिळते त्याच्यावर मी सांगितलं, आजही सांगितलं पत्रकार परिषदेत, आताही म्हणतो एक लाखाच्या वर ही सीट निघणार आहे, माझा विजय होणार.
बताया है. जीत का श्रेय आप किन्हें देना चाहते हैं?
आज नांदेड़ चुनाव में मैं उम्मीदवार के आगे आ रहा हूँ और मैं जाहिर भी किया चुनाव में मैं विजयी होने वाला हूँ. ये सब मतदारों के विचार, मतदारों के पाठिंबे के ऊपर मैं कह रहा हूँ.
या निवडणुकीमध्ये
ज्यांना निवडून आणलं, आपल्या इथले व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांनी, महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांनी निवडून आले असताना या निवडणूक प्रक्रियेमध्ये आमदार जितेश अंतापूरकर हे कुठेही दिसले नाही. याबद्दल पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? ज्याप्रमाणे मोहनराव हंबर्डे, माधवराव पाटील जवळगावकर ज्या हिरिरीने प्रचारला होते दोन्ही आमदार, पण जितेश अंतापूरकर यांच्या विजयासाठी तुम्ही जे काही कष्ट घेतले ते आम्ही बघितले तिथे, म्हणजे व्यासपीठावरच्या सगळ्याच लोकांनी.
त्या बरोबर आहे, आपण म्हणता त्या गोष्टीची मी सहमत आहे. या ठिकाणी या ठिकाणी जितेश अंतापूरकर यांनी प्रचार सभेमध्ये सहभाग घेतला नाही.
बहुत ज़्यादा काम किए और पदाधिकारी भी काम किए, तो इसका इनाम उनको जो है विधानसभा के उसमें किसी मुस्लिम उम्मीदवार को टिकट देकर दिया जाएगा क्या?
वही कैसा है, उस चुनाव में मुस्लिम बांधवों ने मेरे पीछे बहुत सारा मतदान नहीं किया, मैं मानता हूँ. अभी तक उतना मतदान नहीं हुआ, ये इलेक्शन में मतदान किए, बाहर गांव से आके किए, इसका साक्षीदार मैं भी हूँ, आप भी है. देखिए आने वाले चुनाव में राजनीति क्या होती, प्रदेश कांग्रेस क्या कहती, जरूर अपन अपने जो काम करे लोग उनके लिए तो सिफारिश करना पड़ेगा नहीं. सगळ्यांनी सहयोग दिला चांगल्या प्रकारे आणि या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद मी बोलवली. विजय लोकांनी निश्चित केलेला आहे आणि लोकांच्या जे काही मतदान झालं या ठिकाणी आपल्याला दिसतं, गावोगावची जी काही माहिती मिळते त्याच्यावर मी सांगितलं, आजही सांगितलं पत्रकार परिषदेत, आताही म्हणतो एक लाखाच्या वर ही सीट निघणार आहे, माझा विजय होणार. करतील ना, प्रदेश काँग्रेस अध्यक्षाकडे त्या ठिकाणी तक्रार केली, त्यांनी निर्णय घेतील त्या.